निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
सह्याद्रीचं असं रौद्र भीषण रूप जर अनुभवायचं असेल तर एकदा तरी आपण प्रचितगडला जायलाच पाहिजे.
जय शिवराय. शिवजन्मभूमी ट्रेकर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आम्ही आलेलो आहे प्रचितगड. कोकणामध्ये, आपल्याला कोकणामध्ये येऊन ह्या किल्ल्याकडे जावं लागतं. हा किल्ला भौगोलिकदृष्ट्या जरी हा किल्ला सांगलीमध्ये असला तरी या किल्ल्यावर जाण्यासाठी सध्या तरी एकमेव मार्ग असलेला म्हणजे संगमेश्वरवरनं शृंगारपूर, आणि शृंगारपूर हे याचं बेस विलेज आहे. शृंगारपूरमध्ये आम्ही सकाळी येऊन या ठिकाणी चहा नाश्ता करून आता सकाळचे 8 वाजलेले आहेत. आम्ही शृंगारपूर आता पाठीमागं टाकत पुढे प्रचितगडच्या दिशेने निघालेलो आहे. वाट खूप खडतर आहे, मोठा प्रवास आहे, 3 ते 4 तासाचा प्रवास आहे. निसरडी वाट, झाडी झुडपे मोठ्या प्रमाणात आहेत. आता सगळा प्रवास करत प्रचितगड गाठायचा आहे आणि पुन्हा खाली उतरायचं आहे. माझ्यासोबत आणखी पाच सहकारी आहेत. सुंदर असं हे सह्याद्रीचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. कोकण म्हटलं की स्वर्गसुख. आजूबाजूला पूर्ण डोंगर आहेत, हिरवीगार अशी झाडी आहेत, घनदाट जंगल आहे आणि या जंगलामधनं वाट काढत आपल्याला प्रचितगड गाठायचा आहे. सूर्यनारायणाचं दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर आणि मनमोहक असं दृश्य आहे. हे सातरी नदीचा प्रवाह आहे इथे. आता पाणी नाही आहे, परंतु पावसाळ्यामध्ये तुफान पाणी या ठिकाणी असतं आणि ही नदी पार करून आपल्याला प्रचितगडाच्या दिशेने जावं लागतं. खूप मोठमोठे दगड आहेत आणि पावसाळ्यामधलं इथलं दृश्य काय असेल याचा अंदाज आपण या प्रवाहावरून लावू शकतो.
रत्नागिरी आणि सांगली जिल्ह्याच्या सीमेवर असणारा प्रचितगड किल्ला कोकणातून घाटावर जाणाऱ्या रेडे घाटावर नजर ठेवण्यासाठी बनवण्यात आला होता. काही वर्षापूर्वी प्रचितगडला जाण्यासाठी अनेक नैसर्गिक वाटा होत्या, परंतु आता शृंगारपूर मार्गे एकाच वाटेने आपण प्रचितगडावरती जाऊ शकतो.
प्रमोद भाऊ पुढे गेलेले आहेत आणि जवळपास 70 ते 80 डिग्रीमध्ये असणारा हा चढा आहे. सुजित भाऊ देखील आता मला ओव्हरटेक करून पुढे गेलेले आहेत. चेअरअप. इथे दोर लावलेला आहे सपोर्टसाठी.
शारीरिक आणि मानसिक क्षमतेचा कस पाहणारा हा प्रचितगडचा ट्रेक आहे. खूप मोठा ट्रेक आहे आणि स्वप्नवत असलेला हा माझा प्रचितगडचा ट्रेक होता आणि आज मात्र स्वप्न पूर्ण होतं आहे. काही क्षणामध्ये किल्ल्याच्या माथ्यावरती आम्ही जातोय आणि संगमरत्न फाउंडेशन यांच्यामुळं ह्या प्रचितगड किल्ल्याचा भटकंती, प्रचितगड किल्ल्याचं स्वप्न माझं आज पूर्ण होतं आहे. शृंगारपूर समोर दिसतंय आपल्याला, मंदिराचा कळस दिसतोय आणि एवढा टप्पा पार करत आपण इथपर्यंत आलेलो आहे. आणि हा किल्ला आणखी जवळपास 1 तासाचा ट्रेक बाकी आहे आणि पुढे आता शिड्या चालू होईल. शिड्यांचा प्रवास जवळपास 7 ते 8 शिड्या या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत वन विभागामार्फत. आणि शारीरिक क्षमतेचा कस पाहणारा हा प्रचितगडचा ट्रेक आहे, दुर्गभ्रमंती आहे. घनदाट अशा जंगलामधनं आपल्याला तंगडतोड करत जवळपास 3 ते 4 तास किल्ल्यावरती पोचायला लागतात. निसरडा रस्ता आहे आणि या रस्त्यामधनं वाट काढत आपल्याला यावं लागतं. सह्याद्रीमध्ये असं प्लॅस्टिक बॉटल्स असतील किंवा खाद्यपदार्थांचे रॅपर्स असतील, असे वस्तू सह्याद्रीमध्ये कृपया टाकू नका, जेणेकरून कचरा होईल आणि निसर्गाला त्यामुळे हानी पोचेल. असं आपण ट्रेक करताना याची काळजी घ्यावी. आणि आता रॉक पॅच चालू झाले आहेत. माझे सहकारी सुजित आहे, कल्पेश आहे, नंतर श्रीधर आहे आणि सर्वात पुढे आहेत ते प्रमोद, त्या गावचे स्थानिक आहेत, शृंगारपूरचे वाटाडे म्हणून आज आमच्यासोबत आलेले आहेत. या परिसराची चांगली माहिती त्यांना आहे. आणि पाठीमागे असलेला अतुल, अवघड श्रेणीमध्ये असलेला प्रचितगड आहे. ठिकठिकाणी शिड्या आहेत आणि शिड्यांसोबत ही अशी रस्सी देखील, दोर देखील आहे, त्याच्यामुळं चढायला थोडासा त्रास कमी होतोय. परंतु हा किल्ला मात्र सोपा नाही आहे. अवघड श्रेणीमध्ये असलेला हा प्रचितगड आहे आणि जंगलामधून ह्याची वाट असल्यामुळे आणि मोठा प्रवास असल्यामुळे शक्यतो या ठिकाणी जास्त लोक येत नाही, वर्दळ कमी आहे. प्रचितगड तसा अपरिचित किल्ला आहे, परंतु संभाजी महाराजांच्या इतिहासाची साक्षी देणारा हा शृंगारपूर आणि इथला परिसर आणि प्रचितगड हा किल्ला आहे. या शिड्या आहेत आता आणि या शिड्यांमुळे आपला वरती जाण्याचा प्रवास सुखकर झालेला आहे. अन्यथा पूर्ण घसरडा रस्ता आहे, वरती जाणं थोडं जिकरीत होऊ शकतं, परंतु आता शिड्यांमुळं लागोपाठ अशा 2-3 शिड्या आहेत. सहकारी वरती गेलेत, तर आपण देखील जाऊया.
काय करू?
प्रचितगड किल्ल्यावर जाताना लागणारं घनदाट जंगल, 70 ते 80 अंशामध्ये असणारी घसरडी पाऊलवाट, अडचणीच्या ठिकाणी लावलेल्या शिड्या हे आपल्याला किल्ल्याची दुर्गमता अधोरेखित करते. 70 ते 80 अंशामध्ये निसरड्या पायवाटा आणि घनदाट जंगलामधून असलेले रस्ते यामुळे या ठिकाणी रस्ता चुकण्याचा शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे आणि बरेच पर्यटक किंवा दुर्गप्रेमी या किल्ल्याकडे जात असताना रस्ता चुकतात आणि माघारी फिरतात.
कातळाच्या बाजूने असलेली ही पायवाट खूप धोकादायक आहे. तर पावसाळ्यामध्ये तर या ठिकाणी येणं शक्य नाही, कारण या ठिकाणी पूर्ण पावसाचं पाणी वरनं कातळावरनं पडत असणार. खालचे दगड सांगतात की इथे पावसाचा प्रवाह किती जास्त असेल आणि त्यामधनं असलेली ही पायवाट आहे. आत्ता डिसेंबर महिना आहे, डिसेंबर महिन्यात सुद्धा खूप घसरडी वाट आहे ही. पूर्ण रस्ता मातीचा आहे, माती आणि दगडी, आणि याच्या बाजूने सावधगिरीने चालावं लागतं. आणि समोर जर दिसतंय तिथनं आपल्या किल्ल्यावरती चढायचं आहे. खूप खडतर अशी वाट आहे.
प्रचितगडच्या पायथ्याशी असलेलं शृंगारपूर हे गाव म्हणजे महाराणी येसुबाई यांचं माहेर आहे. याच गावामध्ये त्यांचा जन्म झालेला होता आणि या परिसरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी जवळपास 6 वर्ष या ठिकाणी घालवलेले आहेत आणि त्या दरम्यानमध्ये या निसर्गरम्य वातावरणामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी उद्घोषण व इतर 3 ग्रंथ लिहिलेले आहेत. प्रचितगड किल्ल्याचा शेवटच्या टप्प्यामध्ये असलेला हा अवघड असा पॅच किंवा भाग आहे. जवळपास 70 डिग्रीमध्ये असलेला हा मातीचा रस्ता आहे आणि या किल्ल्यावरती किंवा या वाटेवरती चढत असताना आणि उतरत असताना प्रामुख्याने काळजी घ्यावी, कारण या ठिकाणी ॲक्सिडेंट होण्याची किंवा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. किल्ल्याचा अवघड टप्पा पार करून आम्ही काही मिनिटातच शेवटची शिडी ज्या किल्ल्यामध्ये प्रवेश करते या शिडीवरनं प्रवेश केला जातो त्या शिडीपाशी येऊन पोहोचलो. अलीकडच्याच काळामध्ये स्थानिक आमदार शेखरजी निकम साहेब यांच्या पुढाकाराने व यांच्या मार्फत ही स्टेनलेस स्टीलची चांगली अशी शिडी या किल्ल्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये बसवण्यात आली आहे. या ठिकाणी जी पहिल्या शिड्या होत्या त्या देखील इथं पडलेल्या आहेत. आपण जर आलात तर तुटलेल्या शिड्या आपल्याला दिसतील. साहेबांचे खूप खूप आभार, त्यांच्या पुढाकाराने या किल्ल्यावरची शेवटची शिडी बसवण्यात आली आहे आणि शिडी पार करून आपण किल्ल्यावरती प्रवेश करतो.
हा वरती असलेला पायरी मार्ग आहे आणि इथून पुढे त्या पायऱ्या देखील आपल्याला दिसतील. आणि आता आपण येऊन पोहोचलेलो आहे मुख्य प्रवेशद्वार. प्रचितगड किल्ल्याचं हे मुख्य प्रवेशद्वार आहे. बाजूला बांधकाम आपल्याला दिसतील, कमान तुटलेली आहे परंतु बाजूचे जे स्तंभ आहेत, बांधकाम आहे ते आजही शाबूत आहे. हे देखील बांधकाम दिसत असेल आपल्याला. आणि आपण किल्ल्यावरती प्रवेश केलेला आहे. आता 8 वाजता आपण प्रचितगडचा प्रवास सुरू केला आणि आता 11 वाजलेले आहेत. 3 तासामध्ये आपण किल्ल्यावरती येऊन पोहोचलेलो आहे. हे मुख्य प्रवेशद्वार, इथून दिसणारा हा परिसर आहे. समोर उंचच उंच डोंगर रांग आपल्याला दिसतील. अतिशय सुंदर अशा ठिकाणी असलेला हा प्रचितगड किल्ला आहे. आणि प्रवेशद्वारामधून प्रवेश केल्यानंतर लगेच समोर एक पाण्याचा टाका आहे, पाण्याचा हौद आहे.
आणि आता आपण किल्ला एक्सप्लोअर करूया, वरती जाऊया. आणखीन काय काय बांधकाम आहे, बुरुज आहेत, तोफा आहेत, मंदिर आहे, ते आपण एक्सप्लोअर करूया. आता आम्ही उभे आहेत उत्तरेकडचा जो बुरुज आहे त्या बुरुजावरती आहे, टेहळणीचा बुरुज.
अडकला तो वरती. गाठ वरती मारले.
आणि या ठिकाणी असलेला भगवा ध्वज व्यवस्थित करताना माझे काही सहकारी आहेत.
तो समोर तो तोच आहे ना तिथं.
बांधून काढलेला पूर्ण बुरुज आहे हा आणि एकदम निमुळत्या ठिकाणी असलेला हा पहारेकऱ्यांची जागा बुरुज आहे. समोर दिसणारं चांदोली अभयारण्य आहे, सांगलीचा भाग आहे हा. आणि हा खाली जर आपण पाहिलं तर हा रत्नागिरी जिल्ह्याचा भाग आहे, कोकणाचा भाग आहे. आणि या दोघांच्या सीमरेषेवरती असलेला हा प्रचितगड किल्ला आहे. समोर आपला तटबंदी दिसत असेल, बांधकाम आहे आणि खूप हवा आहे किल्ल्यावरती. रत्नागिरी आणि सांगली जिल्ह्याच्या सीमेवरती असलेला हा प्रचितगड किल्ला आहे. आणि हा किल्ला समुद्रसपाटीपासनं 3200 फूट तेवढा उंच आहे, एवढ्या किल्ल्याची उंची आहे. आणि अतिशय मोक्याच्या ठिकाणी टेहळणीसाठी असलेला, मोक्याच्या ठिकाणी असलेला हा बाबा हा किल्ला आहे. इथे बांधकामाचे अवशेष आपल्याला दिसतात. इथून वरती जायचं आहे, तिथे भवानी मातेचं मंदिर आहे, ते मंदिर आपण बघूयात. मोठ्या प्रमाणात हवा आहे, चालणं देखील या ठिकाणी आता मुश्किल झालेलं आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात हवा आहे. आणि हे मंदिर भैरी भवानी मातेचं मंदिर. मंदिराच्या बाजूला एक तोफ आपल्याला दिसते, 4-5 तोफा या ठिकाणी आहेत. भैरी भवानी देवीचं हे प्रचितगड किल्ल्यावरचं मूळ स्थान आहे, मंदिर आहे. नव्याने बांधण्यात आलेला हे मंदिराचं शेड आहे, वरचा निवारा करण्यात आलेला आहे. येथील स्थानिक आमदार शेखर गोविंदराव निकम साहेब यांच्या माध्यमातून या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. खूप रेखीव अशी भवानी मातेची मूर्ती आपल्या किल्ल्यावरती पाहायला भेटते. त्यानंतर त्या बाजूला असलेला भैरव आणि आणखीन एक मूर्ती आहे, ती बघणं आवश्यक आहे. असं सुंदर असं हे मंदिर, प्रसन्न करणारं मंदिर किल्ल्यावरती आपल्याला निवाऱ्यासाठी आहे. आणि मंदिराच्या बाजूलाच 5 तोफा आपल्याला पाहायला भेटेल. ही पहिली तोफ आहे, तिथे सुजित आहे, तिथे दुसरी तोफ आहे, ही तिसरी तोफ आहे, त्याच्या बाजूला आणखीन एक छोटी चौथी तोफ आणि ही पाचवी तोफ. अशा 5 तोफा या भैरी भवानी देवी मंदिराच्या बाजूला आहेत. आणि एवढ्या उंचावरती एवढ्या जड तोफा, अजस्र तोफा कशा आणल्या असतील हे मात्र इथं आल्यानंतर आपला विचार करायला लावणारी गोष्ट आहे.
पायऱ्यांच्या बाजूला हे आणखी एक मूर्ती आहे देवीची. कसली मूर्ती माहीत नाही, परंतु तिच्या पाठीमागे एक शिळा आहे आणि पुरातन अशी मूर्ती आहे. आणि पाठीमागे जर बघितलं तर भैरी भवानी देवीचं मंदिर आहे. थोडंसं खाली उतरून आपण पाण्याच्या टाक्या बघूयात. सुंदर असं कोरीगाव या टाकीत केलेलं आहे. आतमध्ये जाण्यासाठी खूप छोटा होल आहे, परंतु आतमध्ये जर आपण पाहिलं तर खूप मोठा असा हा भाग टाकीचा आहे आणि टाकी स्वच्छ पाण्याशी भरलेली आहे. आपण थोडंसं पाणी आतमध्ये काढूया आणि त्याची चव बघूया.
प्रेम पाणी प्यायला बेस्ट बाबा सिस्टम.
बघ ना कसं जबरदस्त
हे काय हे त्यांनी वरती हे फिलिंग केलं का याला वरती?
स्वच्छ असं पाणी आणि टाकीचं स्वच्छ असं पाणी आहे, पूर्ण तळ दिसतो या टाकीचा.
Prachitgad हा 370वा माझा किल्ला आहे आणि आजपर्यंत अशी पाण्याची टाकी मी कुठल्याच किल्ल्यावरती बघितली नाही. फार विशेष या किल्ल्याचा आहे, कारण ही टाकी आतमध्ये जवळपास 150 ते 200 फूट आतमध्ये खोदलेली आहे आणि याला 7 दरवाजे टाकीमध्ये जाण्यासाठी आहेत.
हे बांधकाम आपल्याला दिसेल.
जाऊ ना तिकडून.
इथे देखील टाकीसाठी एक
हा बघा, हा इथे एक होता, हे बुजलं. हा बघा, हा इथे एक दरवाजा होता, हे बुजलं.
आणि प्रमोद भाऊ जे आहेत इथले स्थानिक, त्यांनी सांगितलं का 7 दरवाजे होते पाण्याच्या टाकीमध्ये जाण्यासाठी, बरेचसे बुजले गेलेले आहेत, दरड कोसळल्यामुळे बरेचसे बुजले गेले आहेत.
दरवाजा म्हणजे इथे खाली जायला काय टाकी दरवाजा.
आणि म्हणजे या टाकीला जवळपास अंतर 101 फूट अंतर असेल टाकीचं आतमध्ये. एवढी मोठी टाकी या किल्ल्यावरती आहे आणि एकदम स्वच्छ असं पाणी आहे, ठाम टाक आहे.
हा
हा आणखीन एक दरवाजा आहे. असे 7 दरवाजे त्या टाकीला होती. म्हणजे किती मोठी आणि किती लांबवर पसरलेली ही टाकी या कातळामध्ये आतमध्ये खोदलेली होती. दिसेल बांधलेली तटबंदी आहे, पुढे वाड्याचे अवशेष आहेत आणि ध्वजस्तंभ आहे. आता आपण आहोत दक्षिणेच्या किल्ल्याच्या दक्षिणेच्या बाजूला. दक्षिण उत्तर पसरलेला हा प्रचितगड किल्ला आहे. समुद्रसपाटीपासून 3200 फूट एवढी या किल्ल्याची उंची आहे आणि किल्ल्यावरती एकमेव हे मोठं झाड आहे.
आणि वाड्याचे अवशेष आजही एवढ्या शतकानंतर सुद्धा त्या भिंती आजही आपल्याला उभ्या दिसतात. प्रचितगड किल्ल्यावरचा वाडा आहे हा आणि वाड्याची आतील बाजू आहे. इथे काही लोकांनी खोदकाम केलेलं आहे. गुप्तधनाच्या हव्यासापोटी या ठिकाणी खोदकाम केलेलं आहे.
वाड्याच्या भिंतींवरती एक ध्वजस्तंभ आहे, परंतु त्या ध्वजस्तंभाचा ध्वज मात्र फाटला होता, जीर्ण झाला होता. त्यामुळे माझ्याकडे जो ध्वज होता तो आम्ही या ध्वजस्तंभाला लावला. आणि या भागामध्ये नेहमी हवा असते, जोरदार वारा असतो, त्यामुळे या ठिकाणी असलेला ध्वज नेहमी डौलाने फडकत असतो. ते पाहायला देखील अतिशय भारी वाटतं.
प्रचितगड किल्ल्यावरचा हा एकमेव सुस्थितीमध्ये म्हणजे बघण्यासारखा असलेला हा वाडा आहे. त्यावरती हा भगवा ध्वज आम्ही लावला आहे. आधीचा खराब झालेला ध्वज काढला आहे आणि नव्याने एक ध्वज आमच्याकडे असलेला लावला आहे. इथे देखील पाण्यासाठी व्यवस्था करण्यात आली होती, परंतु याच्या बाजूला जो आहे तो हौद, धोबी हौद खोल आहे आणि पाण्याने भरलेला आहे. जवळपास 12 फूट खोल आत्ता पाणी याच्यामध्ये आहे. बराचसा गाडलेला असावा मातीने. आणि अल्पेश त्या ठिकाणी टाकीमध्ये त्या हौदाची, त्या पाण्याची खोली बघण्यासाठी त्या ठिकाणी बांबू टाकून चेक करत आहेत. पाणी चांगलं आहे. आणि हा इथून दिसणारा हा परिसर आणि शृंगारपूर, खाली आपल्याला मंदिराचा कळस दिसत असेल. हा संपूर्ण परिसर आणि जे समोर दिसणारी वाट आहे त्या वाटेने आपण किल्ल्यावरती चढलेलो आहे. ते किल्ल्याची उत्तरेकडची बाजू आहे आणि आत्ता आपण आहोत ती दक्षिणेकडची बाजू आहे. दक्षिणोत्तर पसरलेला हा प्रचितगड किल्ला पूर्ण बांधून काढलेले हे बुरुज आहे. पुढे प्रचितगड किल्ल्यावरचा वाडा आहे, ध्वज आहे आणि हे पूर्ण बांधकाम करून बांधून काढलेले हे तटबंदी आहे, बुरुज आहे.
घेऊन उभा राहतो, तुमचे फोटो चांगले येतात, पण तुम्ही करताय ना, हे पकड जरा, वरनं आम्हालाच ते करताय.
आणि समोर दिसणारं सुंदर असं दृश्य. या ठिकाणी बांधकामाचे अवशेष, जोत्याचे अवशेष आपल्याला दिसतील, वाड्याचे अवशेष असावेत. छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण विजय दिग्विजयाकडे जात असताना त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना या शृंगारपूरची सुभेदारी दिली व त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज या शृंगारपूरला आले. म्हणजे येसुबाईंचं माहेर असलेले शृंगारपूर आहे आणि अवचितगड किल्ल्याचं पायथ्याचं गाव म्हणजे शृंगारपूर आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा अनेक दिवस या ठिकाणी वास्तव्य होतं.
आपण किल्ल्याच्या दक्षिणेला उभे आहेत, उत्तरेला उभे आहेत आणि इथून दिसणारा वाडा, त्यावरती लावलेला आपण भगवा ध्वज, हा पश्चिमेकडला भाग म्हणजेच कोकणाचा भाग, रत्नागिरी जिल्ह्यातील हा भाग आहे. आणि पूर्वेकडे जर आपण पाहिलं तर हा सांगली जिल्ह्याचा भाग आहे. अशा दोन्ही जिल्ह्यांच्या सीमेरेषेवरती असलेला हा प्रचितगड किल्ला आहे. उंच उंच डोंगर, खोल अशी दरी, असं विहंगमय असं दृश्य या प्रचितगड किल्ल्यावरून आपल्याला पाहायला मिळतं. आणि समोर असलेलं चांदोली अभयारण्याचा हा परिसर आहे. वन विभागाचा आरक्षित असा हा भाग आहे. त्या ठिकाणी हिंस्र प्राणी मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं या अगोदर या भैरवगड वगैरे पाटलपुंज या साईडनी त्या किल्ल्यावरती यायला रस्ता होता, परंतु आता त्या ठिकाणी राखीव क्षेत्र झाल्यामुळे तो रस्ता बंद केलेला आहे. आता एकमेव वाट म्हणजे आपण जे आलो ही खालून शृंगारपूरवरनं, ही एकमेव वाट आता किल्ल्यावरती येण्यासाठी आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वरपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेलं शृंगारपूर आणि शृंगारपूरच्या बाजूला म्हणजे पूर्वेला असलेला हा प्रचितगड किल्ला आहे. या किल्ल्याची उंची 3200 फूट समुद्रसपाटीपासून आहे. किल्ला दक्षिणोत्तर पसरलेला आहे. किल्ल्यावरती भैरी भवानी मातेचं मंदिर आहे. त्यानंतर 5 तोफा आहेत. पाण्याच्या अजस्र अशा एक मोठं टाकं आहे. त्यानंतर 2 हाऊज आहेत, वाडा आहे, वास्तूंचे अवशेष आहेत. अशा अनेक अनेक गोष्टी बघण्यासारख्या आहेत. प्रवेशद्वार आहे, उद्ध्वस्त प्रवेशद्वार. आणि हा किल्ला सांगली आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या सीमेरेषेवरती आहे. रेडे घाटावरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती करण्यात आली होती. आदिलशहाचा सरदार सुर्वे यांच्याकडे 1661मध्ये पालगड, मंडणगड हे किल्ले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कारतलब खानाचा उंबरखिंडीमध्ये पराभव केल्यानंतर महाराज दाभोलच्या दिशेने आगेकूच झाले आणि महाराज येतात हे समजताच शिर्के यांनी मंडणगड किल्ला सोडला व आपल्या जागीरदारी असलेली शृंगारपूर या ठिकाणी आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी शृंगारपुरावरती हल्ला केला व त्या ठिकाणी सुर्व्यांचे दळवींचे कारभारी असलेले पिलाजी शिर्के स्वराज्यामध्ये त्यांनी सामील केलं व त्यांची मुलगी येसुबाई यांच्याशी छत्रपती संभाजी महाराजांचा विवाह केला. आपला प्रचितगड किल्ला पाहून झालेला आहे आणि आपण पुन्हा पूर्ण किल्ला पाहून आता मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे. आपला व्हिडिओ आणि व्हिडिओमधली माहिती कशी वाटली आपण कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका दुर्गभ्रमंतीवरती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि आम्हाला प्रचितगड किल्ल्यावरती ज्यांनी आणलं, आमचे गाईड वाटाड्या या शृंगारपूर गावचे हे प्रमोद भाऊ रहिवासी आहेत, त्यांच्या मदतीने आम्ही किल्ल्यावरती सुखरूप पोचलो. खूप सुंदर आणि छान असा प्रवास या किल्ल्यावरचा झालेला आहे.